खामगाव व शेगाव येथील घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल, 8,20,000चा मुद्देमाल जप्त. जालना येथील अट्टल गुन्हेगाराला अटक. बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखा LCB आणि खामगाव शहर पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत खामगाव आणि शेगाव परिसरात घरफोडी करणाऱ्या एका अट्टल गुन्हेगाराला जेरबंद केलं. या कारवाईत पोलिसांनी 8,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलं असून दोन मोठ्या गुन्ह्याची उकल करण्यात यश मिळवलं. दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी फिर्यादी रवी राजूमल होतवानी, राहणार सिंधी कॉलनी, खामगाव यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. 24 जानेवारीच्या रात्री त्यांच्या घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि चैन असा एकूण 2,04,000 रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या तक्रारीवरून खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखा आणि खामगाव पोलिसांना तपासाचे आदेश दिले होते. तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकानं जालना शहरातून संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. सखोल चौकशी केली असता त्यानं खामगावसह शेगाव येथील घरफोडीच्या गुन्ह्याचीही कबुली दिली. यामध्ये जप्त केलेला मुद्देमाल सोन्याचे दागिने 30 ग्रॅम वजनाचे, किंमत अंदाजे 4,50,000 रुपये, स्कोडा कंपनीची कार किंमत अंदाजे 3,50,000 रुपये, एक मोबाईल फोन किंमत 20,000 रुपये, एकूण किंमत 8,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव संजय सिंग कृष्णा सिंग भादा, वय 30 वर्ष, राहणार गुरु गोविंद नगर, जालना असं आहे. या आरोपीवर विविध पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वीचे तब्बल 27 गुन्हे दाखल आहेत. तो अनेक दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून अधिक तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा आणि अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, खामगाव शहराचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार, पोलीस उपनिरीक्षक पंकज जपकाळे आणि त्यांच्या टीमनं केली आहे. RC 24 news करिता अनिल भगत, बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी.